नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, doctor हे ईश्वराचं दुसरं रूप आहे असं आपण सर्वजण मानतो, पण याच काही डॉक्टरांमध्ये राक्षस लपलेले असतात, जे की ढवळ्या दिवसा पेशंटची वाटेल तशी आर्थिक पिळवणूक करतात, लूट करतात. एवढंच नाही तर patient मेल्यावर सुद्धा जिवंत आहे असे सांगून दोन तीन दिवस त्या पेशंटच्या नातेवाईकांकडून पैसे काढण्यासाठी प्रयत्न करतात. गरज नसतानाही भरपूर सारे औषधे त्या पेशंटच्या नातेवाईकांना मेडिकल स्टोअरमधून आणायला लावायचे आणि ते सगळेच्या सगळे औषधे त्याच मेडिकल दुकानदाराला वापस नेऊन द्यायचे. हा प्रकार बऱ्याच दिवसांपासून आपल्या देशामध्ये चालू आहे. मित्रांनो, हे सगळं जर आपल्याला थांबवायचं असेल तर त्यासाठी सरकारने एक कायदा करणे खूप गरजेचं आहे. तो कायदा असा असला पाहिजे की दवाखाना सरकारी असो की खाजगी, जर उपचारादरम्यान patient मेला तर त्या पेशंटचं सगळं बिल माफ करण्यात यावं. त्या डॉक्टरांना पेशंटच्या नातेवाईकांकडून एक रुपयासुद्धा घेता येऊ नये असा कायदा अस्तित्वात यायला पाहिजे. यामुळे फायदा काय होईल मित्रांनो, की doctor लोक होईन तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करतील की patient मेला नाही पाहिजे. जर का patient मेला तर आपल्याला पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे ते patient मरणार नाही याची शंभर टक्के काळजी घेतील. आणि जर यदाकदाचित patient मेलाच तर doctor लोक त्याच्या नातेवाईकांना लगेच सांगतील की तुमचा patient गेलेला आहे, तुम्ही घेऊन जा. patient मेल्यावर सुद्धा दोन तीन दिवस जिवंत आहे असे सांगून जी लूट केली जात होती ती लूट आपोआप बंद होईल. मित्रांनो, असं म्हटलं जातं की मोदी है तो मुमकिन है. मग मोदी साहेबांनी सामान्य जनतेसाठी हा कायदा करायलाच पाहिजे. मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.